रोज रोज ऑफिसला काय घालायचं हा विचार करताय का? नमस्कार सखींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एकदम रिच अशा साड्या खादी गोल्ड, ज्या मी विकून इतक्या इतक्या विकल्या क्वांटिटी मध्ये, माझ्या सगळ्या टीचरच सगळ्यांना इतक्या विकल्या, त्या वैतागल्या नाही, मी वैतागले विकून विकून. एवढा चांगला रिस्पॉन्स त्यांनी दिला. दोन हजार वीस पासून मी फक्त सॅम्पलच्या वीस पीस आणल्या होत्या, तर एवढं पाच पाच वर्ष कोणती फॅशन राहते का? फॅशन तर आठ दिवसाला बदलते, पण माझी चॉईस अशी जबरदस्त आहे का मी आणलेली एकदा चॉईस केली ती साडी का ती साडी कमीत कमी पाच वर्ष चालली पाहिजे, अशी अप्रतिम माझी चॉईस आहे. आणि तशीच माझ्या कस्टमरची पण चॉईस आहे, त्या पण मी आणायला थकत नाही आणि त्या पण घ्यायला थकत नाही. तर मी तर त्यांना खूप विकल्या, पण माझी अशी इच्छा आहे, माझे जे नवीन मैत्रिणी मला भेटणार आहे त्यांना पण माझं मला या साड्या विकायच्या आहे. त्याच्यावर मी आज घेऊन आली खादी गोल्ड मध्ये, असा गोल्डन असा कलर मी घातलाय, एकदम रिच दिसतो, एकदम रिच वाटतं घातल्यावर लुक. तुम्ही ऑफिसला घालू शकता, कुठं बर्थडेला घालू शकता, कुठं छोटंसं पार्टी आहे तेव्हा घालू शकता. अशी एकदम सुंदर साडी मी त्याच्यात गोल्डन कलर वेअर केलेला आहे, खूप सुंदर दिसतो. माझ्या सगळ्या टीचर लोकांनी सगळे कलर घेऊन झालेले, खूप सुंदर दिसते साडी, एकदम रिच लुक येतो या साडीमध्ये. आता मी तुम्हाला याच्यातले पुढे कलर दाखवते. हा सुंदर असा बेबी पिंक कलर येणार आहे, बेबी पिंक कलर, सुंदर असा बेबी पिंक कलर आहे, खूप सुंदर आहे. याला अशी छोटीशी गोल्डन बॉर्डर येणार आहे, लाईट अशी गोल्डन बॉर्डर येते. हा व्हाईट व्हाईट पीचचा तर असं अजीब आहे का या सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला सगळ्या टीचर लोकांनी माझ्याकडे हा व्हाईटच घेतलेला आहे. जवळजवळ पाच वर्षापासून हा आयटम मी विकलाय त्यांचा. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला आमच्या टीचर लोकांनी मला खूप खूप चांगला रिस्पॉन्स दिला या व्हाईट मध्ये. खूप सुंदर दिसतंय साड्या. त्याच्यातला हा ब्लॅक कलर आहे, ब्लॅक पण अप्रतिम कलर आहे. ब्लॅक मटेरियल पण एकदम न फुगणार आहे, साडी विथ ब्लाऊज येणार आहे. मला फुगणारी साडी अजिबात आवडत नाही. टीचर लोकांना आधीच वेळ नसतो. हा पिंक कलर आहे, असा खूप सुंदर असा पिंक कलर आहे, एकदम सुंदर कलर दिसतो हा खूप. याच्यातले कलर अप्रतिम असल्यामुळे मला एवढा चांगला रिस्पॉन्स आला. पाच पाच वर्ष कोणत्याच क्वालिटी एवढ्या चालत नाही, दर चार दिवसांनी नवीन नवीन फॅशन येतात. पण चॉईस माझी अशी सुंदर असल्यामुळे, खूप अप्रतिम चॉईस असल्यामुळे माझ्याकडे एवढी क्वांटिटी जाता. पाच पाच वर्ष कलर पॅटर्न चालतो, पाच पाच वर्ष तो पॅटर्न चालतो माझ्याकडे. आपण सुंदर असा पिस्ता कलर आहे, मस्त कलर आहे पिस्ता, सुंदर दिसतो घातल्यावर.
आता याची प्राइस फक्त चारशे पस्तीस रुपये येणार आहे. एकदम खादी कॉटनचा कपडा आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे. चारशे पस्तीस म्हणजे काहीच नाही. प्राइस येणार आहे चार चारशे पस्तीस आणि ऑल इंडिया डिलिव्हरी. फक्त चाळीस रुपये साडी तुम्हाला घरी येणार आहे. फक्त चाळीस रुपयात साडी घरी येणार आहे. तुम्हाला जी पण साडी आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट काढा, दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा आणि तुमची बुकिंग कन्फर्म करा. मध्येच राहत असतील तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करून क्वालिटीची खात्री करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.